ज्यांचे आपले जवळचे हरवून जातात त्यांच्यावर काय बीतत असेल? एक असतं की एखादा माणूस आजारी पडतो, त्याचा मृत्यू होतो, खून होतो, वय पूर्ण होण्याआधीच त्याचा जीव जातो, त्याचं दुःख असतं. पण वेळ प्रत्येक जखमेवर मलम लावतो. माणूस हळूहळू त्या त्या गोष्टी विसरून जातो. पण या जगात शेकडो, हजारो नाही तर लाखो अशा कथा आहेत की ज्यात कुणाचा आपला हरवतो आणि त्यांना हेही माहीत नसतं की तो कुठे आहे, जिवंत आहे की नाही. आता जर समजा एखाद्याचं मुलगा किंवा मुलगी हरवली आणि ते वर्षानुवर्ष सापडलेच नाहीत, तर त्या आईवडिलांचा प्रत्येक दिवस कसा जात असेल? कारण त्यांना हेही माहीत नसतं की तो ठीक आहे की नाही, जिवंत आहे की नाही, कसल्या अवस्थेत असेल, कुठे असेल. जसा वेळ पुढे सरकत जातो तसा विचार येतो की आता तो कसा दिसत असेल, कशी दिसत असेल. मला वाटतं की कदाचित याहून मोठं दुःख आणि खोल जखम दुसरी कोणती नसावी. आता जी गोष्ट सांगणार आहोत ही गोष्ट खूप जुनी आहे. सिंगापूरमध्ये दोन कुटुंब राहत होती. त्यांच्या दोन मुलांची नावं होती केचिन एन आणि होंग हुआत. दोघंही वयाच्या फक्त 12 वर्षांचे होते. दोघं शेजारी राहत होते आणि जिवलग मित्र होते. सुरुवातीपासून एकाच शाळेत शिकले होते. बालपणीची मैत्री खूप गहिरी असते, म्हणून दोघेही जिवलग मित्र होते. आजपासून जवळपास 39 वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. 14 मे 1986च्या सकाळी नेहमीप्रमाणे दोघांना शाळेत जायचं होतं. दोघांच्या आईने त्यांना तयार केलं आणि आईच त्यांना शाळेत सोडायला जायची. पण त्या दिवशी पहिल्यांदाच होंगहुआत आपल्या आईला म्हणाला, आई, आज मला एकट्याने शाळेत जायचंय. आई म्हणाली, बिलकुल नाही. तो म्हणाला, जाऊ दे. याआधी त्याने कधीच जिद्द केली नव्हती. अभ्यासात तो नेहमी चांगला होता. सर्व गोष्टींमध्ये आईवडिलांचं ऐकणारा, आज्ञाधारक, साधा सरळ मुलगा. पण त्या सकाळी त्याने जिद्द धरली, तुम्ही शाळेत सोडायला येऊ नका, मी एकटाच जाईन. आईने विचारलं, का तुला एकटंच जायचंय? तो म्हणाला, मला एका मित्राला भेटत जायचंय. मुलगा हुशार होता, साधा होता. कधी शाळेबाबत तक्रार आली नव्हती, कधी शाळा चुकवली नव्हती. आईला वाटलं ठीक आहे. शाळा घरापासून थोड्याच अंतरावर होती म्हणून आईने परवानगी दिली. आईच्या मनात होतं की होंगहुआत आपल्या मित्र केचिन एनसोबतच जाणार, कारण तोच त्याचा जिवलग मित्र होता. मग होंगहुआत घरातून निघाला, केचिन एनही घरातून निघाला. शाळेत गेले. शाळेत त्यांनी वर्ग अटेंड केला. दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी दुपारचा वर्ग सुरू झाला. नवीन शिक्षिका क्लासमध्ये आल्या आणि हजेरी घेऊ लागल्या. सर्व मुलं हो मॅडम, हजर मॅडम असं उत्तर देत होती. पण जेव्हा त्या केचिनेन आणि होंगवात यांची नावं घेतात तेव्हा तिकडून काहीच प्रतिसाद आला नाही.
त्या पुन्हा दुसऱ्यांदा नावं घेतात. मग वर बघतात तर असं दिसतं की त्यांच्या बाकावर बॅगा आहेत, पण दोघं मुलं दिसत नाहीत. मॅडमला खूप विचित्र वाटलं, कारण हे दोघं मुलं अतिशय शिस्तबद्ध, अभ्यासात हुशार, कधीही क्लास चुकवणारी नव्हती. त्यांना वाटलं थोड्या वेळाने परत येतील, पण वेळ गेला आणि ते आलेच नाहीत. क्लास संपायला आला तरी ते परत आले नाहीत. मॅडमला आता काळजी वाटू लागली. त्यांनी इतर मुलांना विचारलं, हे दोघं कुठे गेले? मुलं म्हणाली, क्लासमध्येच होते. थोडं आधी म्हणाले होते की आम्हाला काही खाऊ घ्यायचं आहे. कदाचित शाळेबाहेर दुकानातून काही घ्यायला गेले असतील. मॅडमला वाटलं येतील, पण शाळा सुटायची वेळ आली आणि ते अजूनही आले नव्हते. बॅगा मात्र बाकावर तशाच होत्या. आता मॅडमला टेन्शन येऊ लागलं. त्या प्रिन्सिपलकडे गेल्या.
प्रिन्सिपलने लगेच दोन्ही मुलांच्या पालकांना कळवलं, तुमची मुलं शाळेत आली होती, पण नंतर गायब झाली. त्यांची बॅग मात्र तशीच आहे. हे ऐकून घाबरलेले पालक शाळेत धावत आले. शिक्षिकेने सांगितलं, ते क्लासमध्ये नव्हते. मग पालकांनी बाकी मित्रांना विचारलं. सगळ्यांनी तीच गोष्ट सांगितली, खाऊ घ्यायला गेले होते. मग पालकांनी इकडे तिकडे शोधायला सुरुवात केली. परिचितांना विचारलं, शाळेबाहेरच्या दुकानदारांना विचारलं, पण काहीच पत्ता लागला नाही. संध्याकाळ झाली, रात्र झाली, तरीही मुलं घरी परतली नाहीत. रात्री पालक घाबरले. दोन्ही मुलं मित्र असल्याने दोन्ही कुटुंबही एकमेकांचे जवळचे मित्र होते. शेवटी त्यांनी ठरवलं, आपण पोलिसात रिपोर्ट करूया. दोन्ही कुटुंब पोलीस स्टेशनला गेली आणि रिपोर्ट दाखल केला. रिपोर्ट दाखल केल्यानंतर पोलिसांनाही धक्का बसला. शाळेतली दोन मुलं अशा प्रकारे गायब झाली आहेत. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. लोकांकडे चौकशी केली, पण काहीच उपयोग झाला नाही. या दरम्यान पोलिसांनी असा तर्क काढला, कदाचित दोन्ही मुलं कुठेतरी पळून गेले असतील, फिरायला गेले असतील, दुसऱ्या शहरात गेले असतील. पण दोन्ही मुलांचे पालक म्हणाले, नाही, तसं होऊ शकत नाही, कारण घरातील पिगी बँक जसंच्या तसं आहे. पैशाला त्यांनी हातही लावलेला नाही.
ते कपडेही घेऊन गेले नाहीत. आणि इतकंच नाही, केचिन एनने तर घरच्यांना सांगितलं होतं, आज रात्री डिनरला पोर्क चॉप्स आणि पोटॅटो चिप्स बनवा. म्हणजे त्याचं परतण्याचं नक्की होतं. पोलिसांनी मग शोध सुरू ठेवला. पुढचा दिवस गेला तरी मुलं मिळाली नाहीत. आणखी एक दिवस गेला तरी मुलं मिळाली नाहीत. एक आठवडा निघून गेला तरी मुलं मिळाली नाहीत. 14 मेची ही गोष्ट होती.
जूनचा पूर्ण महिना संपला, तरीही मुलं आली नाहीत. या दरम्यान आईवडिलांनी मिळून $1000चं इनाम जाहीर केलं. जो कुणी या मुलांबद्दल माहिती देईल त्याला हे पैसे दिले जातील. त्यांनी काही पोस्टर्सही शाळा आणि घराजवळ लावले, पण काही उपयोग झाला नाही. 3 जुलै रोजी त्यांनी इनामाची रक्कम वाढवली. $1000वरून थेट $5000 केली. जो कुणी या बाबतीत माहिती देईल त्याला हे पैसे मिळतील. हळूहळू ही बातमी मीडियामध्ये येऊ लागली. बातमी सगळीकडे पसरली. सगळ्यांनाच काळजी वाटू लागली. माहीत नाही या लहान मुलांचं काय झालं असेल. गोष्ट सरकारपर्यंत पोहोचली. पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मुलांना शोधण्यात काहीही कसर ठेवली नाही. इथपर्यंत की पोलिसांनी स्पेशल हॉटलाईन नंबर सुरू केला. हा नंबर फक्त या दोन मुलांच्या मिसिंगसाठीच होता. या नंबरवर फोन करून कळवायचं होतं. या हॉटलाईनचा परिणाम असा झाला की बरेच फोन यायला लागले. कोणी म्हणालं, आम्ही तिथे पाहिलं. कोणी म्हणालं, अमुक ठिकाणी पाहिलं. पण काहीही ठोस माहिती मिळाली नाही. एका कॉलरनं सांगितलं, आम्ही या दोघांना बस टर्मिनलवर पाहिलं. त्यांच्यासोबत एक चायनीज माणूस होता आणि तो त्यांना घेऊन जात होता. पण त्याचाही काही पुरावा मिळाला नाही. दरम्यान मे, जून, जुलै, ऑगस्ट असे 3 महिने संपले. 3 सप्टेंबरला एक अननोन कॉल आला. केचिन एनच्या वडिलांनी तो कॉल रिसीव्ह केला. कॉलर म्हणाला, तुमच्या मुलाच्या घरी परतण्याची आशा सोडून द्या, त्यांना शोधणं बंद करा. हे ऐकून ते व्याकुळ झाले. अर्ध्या तासानंतर होंग हुआतच्या घरीही तसाच फोन आला. आईनं फोन उचलला. त्यातही तसंच सांगितलं, तुमच्या मुलांना शोधायचा प्रयत्न करू नका, विसरून जा, आता ते कधीच परत येणार नाहीत. हे ऐकून दोघांच्या आईवडिलांचा जीव कोसळला. केचिन एनच्या वडिलांना तर स्ट्रोक आला. ही गोष्ट आता मीडियामध्ये सगळीकडे पसरली. 22 सप्टेंबरला पालकांनी इनाम पुन्हा वाढवलं. सुरुवातीला $1000, मग $5000 आणि आता थेट $20,000. आता ही बातमी संपूर्ण सिंगापूरमध्ये चर्चेचा विषय झाली, कारण अशा घटना तिथे होतच नसत. याच दरम्यान जगप्रसिद्ध फास्ट फूड कंपनी मॅकडोनाल्ड्स पुढे आली. त्यांनी आपल्या 17 रेस्टॉरंट्समध्ये पोस्टर्स लावले आणि तब्बल $1 लाख इनाम जाहीर केलं. जो कुणी या मुलांची माहिती देईल त्याला ही रक्कम दिली जाईल. तेव्हापासून या दोन्ही मुलांना लोकांनी नाव दिलं McDonald Boys आणि ते याच नावाने ओळखले जाऊ लागले. हळूहळू वर्षानुवर्ष वेळ निघून गेला, पण मुलं मात्र सापडली नाहीत. या दरम्यान वेगवेगळ्या गोष्टी, थिअरीज पुढे यायला लागल्या.
होंग हुआतची आई आणि वडील वेगळे राहत होते. वडील एक रहस्यमय व्यक्तिमत्व होते. दोघांमध्ये भांडण झालं होतं आणि होंग हुआत आपल्या आईसोबत राहत होता. एक गोष्ट अशी समोर आली, 14 मे 1986च्या सकाळी ला मुलं जेव्हा गायब झाली होती, त्याच्या काही दिवस आधी म्हणजे 10 मे रोजी होंग हुआतचे वडील घराजवळून आपल्या मुलाला घेऊन गेले होते.
त्या दिवशी शाळा बंद होती आणि सांगितलं जातं की संपूर्ण दिवस होंग हुआत आपल्या वडिलांसोबत होता, पण त्याने आईपासून ही गोष्ट लपवली होती. म्हणून एक थिअरी अशी आली की होंग हुआतचे वडीलच आपल्या मुलाला घेऊन गेले, सोबत त्याचा मित्र केचिन एनलाही घेऊन गेले. पण पोलिसांनी तपास केला तेव्हा कुठलाही ठोस पुरावा मिळाला नाही. म्हटलं गेलं की कदाचित वडिलांनी त्यांना मलेशियाला नेलं असेल, पण पोलीस तपासात हे सिद्ध झालं नाही. दुसरी थिअरी अशी आली की या दोन्ही मुलांना किडनॅप करण्यात आलं आणि त्यांना चाइल्ड ट्रॅफिकिंगसाठी कुठेतरी नेलं गेलं. तिसरी थिअरी अशी समोर आली, दोन्ही मुलांना पळवून थायलंडला नेलं गेलं आणि त्यांच्याकडून भीक मागवली जात असेल. थायलंडमध्ये एक क्रूर प्रथा आहे, मुलांना भीक मागायला लावण्यासाठी त्यांना अपंग केलं जातं, हातपाय तोडले जातात, डोळे खराब केले जातात, ज्यामुळे लोकांना दया येते आणि लोक जास्त पैसे देतात.
म्हणजे अशीही शक्यता वर्तवली गेली की हे दोन्ही मुलं थायलंडमध्ये आहेत आणि त्यांच्याकडून भीक मागवली जात आहे. या दरम्यान मॅकडॉनल्ड्सने अजून एक काम केलं. त्यांनी फक्त सिंगापूरमध्येच नाही तर सीमापार आसपासच्या देशांमध्येही, जसे मलेशिया, थायलंड, तिथल्या ब्रांचेसमध्येही लोकांना सांगितलं की या दोन गुमशुदा मुलांबद्दल जर कोणाला काही माहिती मिळाली असेल तर माहिती द्या. तिथेही त्यांनी पोस्टर्स लावले, पण कुठूनही काहीही चांगली बातमी आली नाही. कुठेही ठोस सुराग लागला नाही. वेळ जात राहिला, साल दर साल पुढे सरकत गेला, पण मुलं परत आली नाहीत. आज 39 वर्ष झाली आहेत. जर आज पाहिलं तर दोघंही 51 वर्षांचे झाले असते, पण आज 39 वर्ष उलटूनही या दोघांचा काहीच सुराग नाही.
होंग हुआतची आई टॅन जिओक्वान मुलगा हरवल्यानंतर ती मलेशियाला परत गेली. 1990मध्ये तिने मलेशियन चायनीज असोसिएशनच्या प्रमुख दातुक सेरी मायकल चॉंग यांना भेटून मदत मागितली. मायकल चॉंग यांच्या आठवणीनुसार टॅन खूप शांत आणि नशिबाला शरण गेलेली वाटली. काही फोन कॉल्स करून तिने नंतर कधीही संपर्क साधला नाही. तिचं पुढचं आयुष्य आणि स्थिती अज्ञात आहे. चिन ॲनचं कुटुंब. तो हरवल्यानंतर 3 वर्षांनी त्यांनी आपलं टोआ पायोह येथील घर सोडलं आणि सिंगापूरच्या मध्यवर्ती भागात स्थलांतर केलं. पुढील काही वर्ष ते अधूनमधून जुन्या पत्त्यावर परत येऊन काही बातमी मिळते का हे पाहत असत. चिन ॲनच्या बेपत्ता होण्यामुळे त्याचे पालक आणि दोन बहिणी पूर्णपणे खचले होते. चिन ॲनचे वडील केह चेंगपॅन मुलाच्या बेपत्ता होण्यामुळे त्यांची तब्येत खालावली. त्यांना स्ट्रोक आणि डिमेन्शिया झाले. 2020च्या काही वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं.
चिन एनची आई ताई मीना, 2020 मध्ये तिचं वय 80 वर्ष होतं. अनेक वर्ष ती शेजाऱ्यांशी मिसळत नसे. नेहमी एकटी राहून मुलाच्या आठवणींमध्ये गुंतून जात असे. ती रिकाम्या डेकवर खेळणाऱ्या मुलांना बघत वेळ घालवत असे.
पण वर्षानुवर्ष हसली नव्हती. नंतर हळूहळू शेजाऱ्यांशी बोलायला लागली आणि थोडं हसणं पुन्हा सुरू झालं. मी सुरुवातीला सांगितलं होतं, जर एखाद्या माणसाचा मृत्यू झाला तर वेळेनं माणूस समजूत काढतो. पण जर असं झालं की मुलं हरवली आणि त्यांचा काही पत्ता नाही, काही सुराग नाही, तर रोज प्रत्येक आवाजावर असं वाटतं कदाचित ते परत आले असतील. आणि प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हे वाट बघणं, तो विचार, माहीत नाही कुठे असतील, कसल्या अवस्थेत असतील, अजून आहेत का नाही. 39 वर्ष झाली आहेत, मॅकडोनाल्ड बॉयज अजूनही बेपत्ता आहेत. काहीच तपास नाही. अनेकदा असं होतं, कोणताही खून नाही, कोणतीही साजिश नाही, कोणतीही क्रूरता नाही, पण एखादी कथा मन हादरवून टाकते. फक्त एवढं म्हणून की जर आपण भावना लक्षात घेऊन विचार केला आणि त्या आईवडिलांना डोळ्यांसमोर ठेवलं ज्यांची मुलं 39 वर्षापासून हरवली आहेत आणि ज्यांनी त्यांना मोठं होताना पाहिलंही नाही. 12 वर्षांचे असताना ते गेले, त्यांचं बालपणही पाहिलं नाही, तारुण्यही पाहिलं नाही. आणि आता जर ते अचानक 51 वर्षांचे होऊन परत आले तर त्या आईवडिलांवर काय बितेल? हीच होती खरी कहाणी मॅकडॉनल्ड बॉईजची.
ही होती आजची एक खरी पण अंधारात हरवलेली कथा. अशाच आणखी थरारक रहस्य कथांसाठी True Crime Marathi रहस्य ते सत्य या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा पुढच्या रहस्यकथांची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी. आणि अशा अजून रहस्यमय गोष्टींसाठी आमच्यासोबत रहा.